जव्हार तालुक्यात ओझर गावात 4 वर्षीय चिमुकलीवर लैंगिक अत्याचाराविरोधात जव्हार तालुका सरपंच संघटनेतर्फे बिरसा मुंडा चौक जव्हार या ठिकाणी जाहीर निषेध. दिनांक 28/8/2024 रोजी जव्हार तालुक्यातील ओझर गावात एका 4 वर्षीय चिमुकलीवर लैंगिक अत्याचार झाला. त्याच्या विरोधात आदिवासी बिरसा मुंडा चौक जव्हार या ठिकाणी जव्हार तालुका सरपंच संघटनेतर्फे जाहीर निषेध करत परप्रांतीय नराधमांना ॲट्रॉसिटी पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करून फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. जव्हारवरून जहीर शेख यांचा रिपोर्ट.
सर्वप्रथम जव्हार तालुक्यामध्ये ओझर या ठिकाणी घडलेल्या घटनेचा मी जव्हार तालुका सरपंच संघटना व सर्व आदिवासी समाजाच्या वतीनं जाहीर निषेध करतो. बदलापूरवरून सुरू झालेली घटना जव्हारमध्ये येऊन अजूनही ही घटना घडली. खरं पाहिलं तर या नराधमाला पकडता सनीच या ठिकाणी त्यांना जनतेच्या ताब्यात देऊन त्यांना चोप दिला पाहिजेत होता आणि नंतर त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजेत होती. माझी या ठिकाणी शासनाला विनंती आहे, मागणी आहे माझी की यांना फास्ट ट्रॅकवर हा गुन्हा घेऊन आणि लवकरात लवकर कारवाई व्हावी व ॲट्रॉसिटी अंतर्गत याच्यावर गुन्हा दाखल व्हावा. या जव्हार तालुका पूर्ण आदिवासी बहुल भाग आहे. या ठिकाणी परप्रांतीय येऊन या ठिकाणी आमच्या भागात येऊन आणि असे जर माकडचाळे करत असतील तर यांना वेळच्या वेळी ठेचलं पाहिजे. तर या ठिकाणी मी पत्रकार बंधूच्या माध्यमातून सरकारला विनंती करतो की तुम्ही सरकार म्हणून याच्यावरती काही आक्षेप घेणार आहात किंवा ठोस काही उपाययोजना करणार आहेत का? बाकी जसं राज्यात बाकी देशामध्ये जे चालतंय की घटना घडल्यानंतर 24 तासात फाशी दिली जाते, त्या पद्धतीनेच तुम्ही काही निर्णय घेणार आहात का? काही कायदे बनवणार आहात का? तर या ठिकाणी तुम्ही हे कायदे बनवून आणि अशा घटना बलात्कार सारख्या अत्याचारासारख्या घटना घडूनही जर त्यांना वाऱ्यावर सोडलं तर साहजिकच या ठिकाणी घटनेचा प्रमाण वाढतच जाणार आहे, ते थांबणार नाही. त्यासाठी सरकारने या ठिकाणी ठोस कारवाई केली पाहिजे असे मी सरपंच संघटनेच्या वतीने मागणी करतो. धन्यवाद.
काल जव्हार तालुक्यात ओझर गावात अतिशय निंदनीय घटना घडली. मला वाटतं पहिल्यांदा या तालुक्याच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा अशी घटना घडली. या घटनेचा आम्ही सर्व सरपंच बांधवाकडून जाहीर निषेध करतो आणि सरकारला एक विनंती करतो की या घटनेची फास्ट ट्रॅक कोर्टात सुनावणी होऊन त्या संबंधित गुन्हेगाराला लवकरात लवकर फाशी झाली पाहिजे असे आम्ही सर्व सरपंच बांधवांच्या वतीने सरकारला विनंती करतो. धन्यवाद.